नमस्कार सर्वांना. तर मी अर्चना, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर आज हा व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे सगळ्यांसोबत बोलायचं आहे. तर सर्वप्रथम ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. ज्यांनी नाही केलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल खोलण्यामागचं एवढंच कारण की ना असं नाही की आम्ही आत्ता सुरू केलं आहे चॅनल. मग चॅनल खोलून खूप दिवस झाले, परंतु त्यावर कधी आम्ही व्हिडिओज टाकत नव्हतो. कधी सिरियसली असं घेतलं नाही ते चॅनलला आम्ही. असंच कधीतरी बनवायचं, टाकायचं. ते पण शॉर्ट व्हिडिओ, असे लाँग व्हिडिओ कधी टाकले नाही आजपर्यंत. पण आत्ता मी ठरवलं आहे की टाकायचे रोजच्या रोज व्हिडिओ, डेली लॉग वगैरे, क्राफ्टिंग असो, कुकिंगचे व्हिडिओज असो, सगळे व्हिडिओज आम्ही अपलोड करणार आहोत. तर मला सपोर्ट करा. तर चॅनल सुरू करण्यामागचं कारण हेच की काहीतरी करण्याची खूप इच्छा आहे पहिल्यापासून, पण बाहेर जाऊन जॉब करता येत नाही, लहान मुलं आहेत आणि आणखी भरपूर काही करणं त्यामुळे नाही का बाहेर जाऊन मला जॉब करता येत नाही. फक्त मिस्टर करतात, पण तेच की मला पण इच्छा आहे काहीतरी करण्याची, घराला हातभार लावण्याची. पण मी असं प्रत्येक वेळेस काही ना काही शोधत असते नवीन करण्याचं. तर मी फॅशन डिझायनरचा पण क्लास केलेला आहे आणि ते पण मी काम करत आहे. परंतु लहान बाळ असल्यामुळे मला जास्त ते काम करता येत नाही आहे. घरात बसून घरातलेच बाकीचे कामं करण्यात मला खूप वेळ जातो, म्हणून मग मला ते सुद्धा काम आता करत नाही आहे मी सध्या तरी. पण मी हा लवकरच सुरुवात करणार आहे त्याची पण. बाळ जरा थोडंसं छोटं आहे, ते मोठं झालं की मी करणार आहे. पण सध्या तरी मी आता हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तर कसं आपलं घरातलं कामही होईल आणि तेच आम्ही शूट करून म्हणजे दिवसभर काय काय केलं किंवा एखादं क्राफ्टिंग असो, काही कुकिंगचं, स्वयंपाकातलं काहीही असो, त्या आम्ही नाही का शूट करू आणि तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला मिळतील आमच्या चॅनलवरती. तर कारण असं की काहीतरी करण्याची प्रत्येकाचीच इच्छा असते, तशीच माझी पण आहे. आणि आपल्या आईवडिलांसाठी आणि सासू सासरे, नवरा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांसाठी आपण नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. रिकामं कधी बसायचं नाही, काही ना काही करत राहायचं आणि सक्सेस काय कधी ना कधी भेटतोच, आपल्या कष्ट वाया जात नाही. म्हणूनच कष्ट नेहमी करा आणि स्वावलंबी बना. सगळ्या महिलांना माझं एवढंच सांगणं आहे, कारण यातूनच आपलं नाव मोठं होतं. आपल्याला काहीतरी केलं आहे आपण ह्याची नाही का हे राहते, काय म्हणतो आपण, काहीतरी केलं हे आपल्याला याची जाणीव राहते आयुष्यभर. पश्चाताप होत नाही की आपण लाईफ टाईम असंच मोकळं बसलो घरात, फक्त काहीही केलं नाही. तर हे की जिद्द प्रत्येक स्त्रीमध्ये पाहिजे. ठीक आहे, लहान लेकरं असतात, काही अनेक कारणं असतात, त्यामुळं महिलांना जमत नाही कामं करण्याची. पण घरगुतीही खूप असे काही कामं आहेत महिलांसाठी, ते करू शकता तुम्ही. तर मी पण मग हा एक पर्याय शोधला आहे की आपण घरातले कामं करून आणि सगळं काही सांभाळून, लहान मुलं सांभाळून, सगळ्या जबाबदाऱ्या नीटनेटके पार पाडून आपण हे काम करू शकतो यूट्यूबवर. म्हणून प्लीज लाईक करा, आमचे व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा. Thank you so much.